जुन्नर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस तीन नंबरला राहणार. बेनके शेरकर यांचे शरददादा सोनवणे यांची रिक्षा टेन्शन वाढवणार. प्रेक्षक नमस्कार, मी atulpardeshi, आपण पाहताय aaplaawaj. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, खरं तर उद्या तेवीस नोव्हेंबर, ज्या निकालाची तुम्ही आम्ही सर्वत्र आतुरतेने वाट पाहतोय तो निकाल अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. आज या घडीला आपण ज्या विधानसभा मतदारसंघावरती बोलणार आहोत, खरं तर तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे जुन्नर विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघामध्ये पंचरंगी लढत झालेली आहे. मतदारांचा कौल कोणाला, जुन्नर तालुक्याचा पुढचा आमदार कोण, असे एक नाही अनेक प्रश्न तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पडलेले आहे. यातच शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून या ठिकाणी तुतारी चिन्हावरती काँग्रेसचे जे सत्यशीलदादा शेरकर होते त्यांनी ही निवडणूक लढवलेली आहे. तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी ही निवडणूक लढवली आहे. तर या ठिकाणी माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी अपक्ष आपलं नशीब आजमवत रिक्षा या चिन्हावरती ही निवडणूक खरं तर लढवलेली आहे. तर चौथे जे उमेदवार आहेत त्या म्हणजे आशाताई बुचके या प्रेशर कुकर या चिन्हावरती या निवडणुकीमध्ये उतरलेल्या होत्या. पाचवे उमेदवार जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे जे आहेत ते म्हणजे देवराम लांडे. वंचित बहुजन आघाडीकडून या निवडणुकीमध्ये देवराम लांडे हे आपलं नशीब आजमावत आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असणाऱ्या किल्ले शिवनेरी अर्थात जुन्नर तालुक्याचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण याकडे सगळ्याच राजकीय जाणकारांचं खरं तर लक्ष लागलेलं आहे. खरं तर या जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना होईल असं आजपर्यंत प्रत्येकाला वाटत होतं, परंतु वीस नोव्हेंबर रोजी ज्या पद्धतीने मतदान झालं त्यानंतर मात्र ज्या पद्धतीने वारं फिरलंय असं सर्वत्र म्हटले जातंय त्याबद्दल खरं तर आपण आज चर्चा करतोय. सुरुवातीला वाटत होतं की या मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या विरुद्ध शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे सत्यशील दादा शेरकर यांच्यामध्ये कुठेतरी सामना होईल, परंतु वीस नोव्हेंबरला ज्या दिवशी मतदान झाले त्यानंतर जुन्नर तालुक्यामध्ये वारं फिरलंय अशी ज्या पद्धतीने चर्चा व्हायला लागली आणि जुन्नर तालुक्यात aaplaawaj news नेटवर्कचे आमचे असणारे सर्वात जे प्रतिनिधी आहे त्यांचा जर का आम्ही कानोसा घेतला तर या ठिकाणी शेरकर आणि बेनके यांचं टेन्शन मात्र अपक्ष असणारे माजी आमदार शरददादा सोनवणे अर्थात त्यांची असणारी रिक्षा हे वाढवणार आहे हे मात्र निश्चित आहे. मी या चर्चासत्राच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तीन नंबरला राहणार आहे, परंतु कोणती हे मात्र अद्यापर्यंत मी सांगितलेलं नाही, किंबहुना ते सांगणं सध्या स्थितीला अवघड जाईल. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की उद्याचा तेवीस नोव्हेंबरचा जो निकाल लागणार आहे या निकालामध्ये शरददादा सोनवणे हे मात्र कुठेतरी बेनके आणि शेरकर यांना टक्कर देतील आणि ते पहिल्या दोनमध्ये असतील अशी मात्र चर्चा जुन्नर तालुक्यात सध्या रंगत आहे.
आता इथं सकल जर का आपण विश्लेषण करायला गेलो तर विद्यमान आमदार अतुल बेनके जे अजितदादा पवार यांच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यांचा सामना शरददादा सोनवणे यांच्यासोबत होतो की सत्यशीलदादा शेरकर जे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे आहेत त्यांच्यासमवेत शरददादांचा सामना होतो, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर आशाताई बुचके काय भूमिका घेतात, त्यांना किती मतं पडतील, ते विजयापर्यंत पोहोचतील का, या अशा असंख्य प्रश्न समोर होते. कारण आशाताई बुचके मूळच्या शिवसेनेच्या, नंतर त्या भाजपच्या, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते हे महायुतीचा धर्म पाळून अतुल बेनकेचं काम करतात की आशाताईंचं काम करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार होतं. परंतु वीस नोव्हेंबरच्या झालेल्या मतदानानंतर काही जे चित्र समोर आलं त्यामध्ये महायुतीच्या अर्थात भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी उघडपणे त्या ठिकाणी शरददादा सोनवणे यांचं काम केल्याचंही तालुक्यात त्या ठिकाणी चर्चेला उधाण आलेलं आहे. खरं तर शरददादा सोनवणे दोन हजार चौदाच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी राज्यातील मनसेचे एकमेव आमदार म्हणून पहिल्यांदा त्या ठिकाणी निवडून आले होते. दोन हजार एकोणीसच्या झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव अतुल बेनके यांनी केला होता. पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला होत असलेल्या या निवडणुकीमध्ये एक नवीन चेहरा आलेला आहे, तो म्हणजे सत्यशील दादा शेरकर. खरं तर जुन्नर तालुक्याचा उद्याचा आमदार कोण यासाठी मात्र काही तासांची आपल्याला वाट जरी पाहावी लागणार आहे, कारण उद्याच्या तेवीस नोव्हेंबर रोजी हा उद्याचा विजयाचा निकाल, उद्याचा विजयाचा गुलाल कुणाच्या अंगावर पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु तुम्ही आम्ही पत्रकार ज्या पद्धतीने फक्त एक मांडणी करू शकतो, काय घडले ते सांगण्याचं काम करू शकतो, यावरून एक गोष्ट मात्र निश्चित झालेली आहे की आत्ताच्या घडीला जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते त्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही तीन नंबरला आहे. परंतु शाश्वतपणे हे सांगता येत नाहीये की ती राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजितदादा पवार यांची की शरदचंद्र पवार यांची, म्हणजे अतुल बेनके तीन नंबरला असतील की सत्यशील दादा शेरकर हे तीन नंबरला असतील, हे पाहणं उद्याच्या निकालातून मात्र आपल्याला खूप महत्त्वाचं ठरणार आहे. एक गोष्ट मात्र या ठिकाणी निश्चित झालेली आहे, ज्या पद्धतीने वारं फिरलेले ते म्हणजे उद्याच्या निकालामध्ये अपक्ष आमदार शरददादा सोनवणे हे शेरकर आणि बेनके यांचं टेन्शन वाढवणार आहे. त्यांची रिक्षा हे वीस नोव्हेंबरच्या मतदानामध्ये सुसाट सुटलेली आहे. अशा पद्धतीने जुन्नर तालुक्यातलं वारं फिरल्याची चर्चा काही पत्रकार, काही स्थानिक राजकीय जाणकार यांच्या माध्यमातून मात्र समोर येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय की उद्याचा तेवीस नोव्हेंबरचा निकाल, उद्याचा तेवीस नोव्हेंबरचा गुलाल हा कुणाच्या अंगावर पडेल? कारण तुमच्या कमेंटसुद्धा खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून राज्यात होत असल्या होत असलेल्या या विधानसभा निवडणुकीचे बारकाईने प्रत्येक घडणाऱ्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम aaplaawaj news नेटवर्कने आजपर्यंत केलेलं आहे.
दोन हजार चौदापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले शिवनेरी जुन्नरपासून सुरू झालेला aaplaawaj न्यूजनेटवर्क आज पिंपरी चिंचवड या ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून काम करत आहे. त्यामुळे केवळ जुन्नर तालुकाच नाही तर पुणे जिल्ह्यात असणाऱ्या एकवीस विधानसभा मतदारसंघामध्ये काय घडामोडी घडतायत हे तुम्हाला दाखवण्याचं आम्ही खरं तर काम करतोय. पण आज या निकालाआधी जी सुरुवात केली, जो विषय घेतला आहे तो म्हणजे जुन्नर तालुक्याच्या अर्थात जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये शेरकर आणि बेनके यांचं टेन्शन माजी आमदार अर्थात अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे हे वाढवणार आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला, तुम्ही जर यूट्यूबला पाहणार असाल तर त्या ठिकाणी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहणार असाल तर त्या ठिकाणी तुमच्या कमेंट करा, आपला आवाज त्या ठिकाणी फॉलो करा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडीसाठी तुम्ही पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.